नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीचा स्वर्ग या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज महाराष्ट्रामधील कांद्याच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव भेटला ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज नवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटेल. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक होती 5550 क्विंटलची. किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर होता 3600 रुपये, सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. बाजार समिती अकोला. आवक होती 500 क्विंटलची. किमान दर भेटला 2000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये, सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक होती 358 क्विंटलची. किमान दर भेटला 1400 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये, सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गजवड. आवक होती 435 क्विंटलची. किमान दर भेटला 1700 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. बाजार समिती विटा. आवक होती 40 क्विंटलची. किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये, सर्वसाधारण दर होता 3100 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक होती 25,727 क्विंटलची. किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 4300 रुपये, सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. बाजार समिती lasalgaon. आवक होती 11,930 क्विंटलची. किमान दर भेटला 1200 रुपये, कमाल दर होता 3481 रुपये, सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. बाजार समिती lasalgaon Niphad. आवक होती 5565 क्विंटलची. किमान दर होता 1300 रुपये, कमाल दर होता 3325 रुपये, सर्वसाधारण दर होता 3050 रुपये. बाजार समिती lasalgaon विंचूर. आवक होती 8445 क्विंटलची. किमान दर होता 1300 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये, सर्वसाधारण दर होता 2900 रुपये. बाजार समिती पिंपळगाव सायखेडा. आवक होती 1451 क्विंटलची. किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3201 रुपया, सर्वसाधारण दर होता 2900 रुपये. अशा प्रकारे आज कांद्याला बाजारभाव भेटला. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.